डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आज आपण काही तथ्य बघणार आहोत. भारतीय तिरंग्यात अशोक चक्राला स्थान देण्याचे श्रेय देखील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना जाते. जरी राष्ट्रध्वजाची रचना पिंगली व्यंकय्या यांनी केली होती. क्रमांक नंबर 2, बाबासाहेबांच्या वैयक्तिक लायब्ररीमध्ये राजगृहामध्ये 50,000पेक्षा जास्त पुस्तकांचा समावेश होता आणि ते जगातील सर्वात मोठे खाजगी ग्रंथालय होते. क्रमांक नंबर 3, डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेले व्हिसाची प्रतीक्षा हे पुस्तक कोलंबिया विद्यापीठातील पाठ्यपुस्तक आहे. कोलंबिया विद्यापीठाने 2004मध्ये जगातील टॉप 100 विद्वानांची यादी तयार केली आणि त्या यादीतील पहिले नाव डॉक्टर भीमराव आंबेडकर होते. क्रमांक नंबर 4, डॉक्टर आंबेडकर 64 विषयात निष्णात होते. त्यांना हिंदी, पाली, संस्कृत, इंग्रजी, फ्रेंच, जर्मन, मराठी, फारसी, गुजराती अशा 9 भाषांचे ज्ञान होते. याशिवाय त्यांनी जवळपास 21 वर्ष जगातील सर्व धर्मांचा अभ्यास केला आहे. क्रमांक नंबर 5, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये बाबासाहेबांनी 8 वर्षाचा अभ्यास अवघ्या 2 वर्ष 3 महिन्यात पूर्ण केला. यासाठी त्यांनी दिवसाचे 21 तास अभ्यास केला. क्रमांक नंबर 6, बाबासाहेब हे मागासवर्गीयांचे पहिले वकील होते. क्रमांक नंबर 7, बाबासाहेब आंबेडकर यांच्या Problem of Rupee Its Origin and Solution या पुस्तकातील तत्वांचा वापर करून RBIची स्थापना 1 एप्रिल 1935 रोजी झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा. जय भीम, जय संविधान.